नमस्कार. बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज चौदा जून, पाहूयात पुढील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करत चला. पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पुढील चोवीस तासामध्ये नाशिक, पुणे, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये गडगडाटी पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी अतिजोरदार होण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी सततधारसुद्धा चालू राहील. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.